MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मनसेचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी गोंदवले नजीक असलेल्या कचरेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेच्या दुरावस्थेची पाहणी केली. यावेळी शाळेचा पत्रा वाऱ्यामुळे कधीही उडून जाईल याची शाश्वती नाही. पावसात विद्यार्थ्यांना पावसाच्या शिडकाव्यापासून वाचवण्यासाठी वर्गातच कसरत करावी लागतीये. शाळेची इमारत देखील नादुरुस्त असून खिडक्यांमधून येणाऱ्या वाऱ्यामुळे विद्यार्थ्यांना थंडीत सुद्धा कुडकुडत बसावं लागतंय. यामुळे येत्या आठ दिवसात जर येथील दुरुस्ती झाली नाही तर संबंधित अधिकाऱ्यांच्या खुर्च्या आम्ही जागेवर ठेवणार नाही, असा इशारा देखील धैर्यशील पाटील यांनी दिला. यावेळी विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे, विठ्ठल कचरे, रामेश्वर कचरे, यशवंत कचरे, शुभम कचरे, विजय लोखंडे, हनुमंत लोखंडे, अक्षय लोखंडे आदी स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. या ठिकाणी असणाऱ्या चिमुरड्या विद्यार्थ्यांना होणाऱ्या त्रासामुळे स्थानिक नागरिकांनी संबंधित शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना शाळा दुरुस्तीचा प्रस्ताव देखील दिला आहे. त्यावेळी अधिकाऱ्यांनी पटाचे कारण पुढे करत चालढकल केली होती. आता सध्या पटाची पूर्तता झाल्यानंतर देखील या शाळेची दुरुस्ती होताना दिसत नाहीये. त्यामुळे या शाळा इमारतीच्या डागडुजीसाठी स्थानिक नागरिक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आक्रमक भूमिका घेऊन आंदोलनाचा इशारा दिलाय. त्यामुळे या ठिकाणची शाळा दुरुस्त होणार का हे पाहणे उत्सुकतेचं ठरणार आहे.
आज आम्ही कचरेवाडी जिल्हा परिषद शाळेला भेट दिलेली आहे. येथील कचरेवाडीतील लोकांनी आम्हाला सकाळी फोनवरून सांगितलं होतं की ह्या शाळेला तुम्ही जरा पाहणी करा. एक वर्ष झालं आम्ही त्या संबंधित पंचायत समिती अधिकाऱ्यांना वारंवार प्रस्ताव देऊन सुद्धा आजपर्यंत शाळेचं काय काम झालेलं नाही. मग आम्ही आज सर्व पत्रकार बंधूंना घेऊन इथं पोचलो आहे. आम्ही आज शाळेच्या समोरील बाजू आणि पाठीमागील बाजू पाहिली असता इतकी वाईट परिस्थिती इथली झालेली आहे की सग वरचा पत्रा सगळा निघालेला आहे. पाऊस आला तर आतमध्ये शाळेमध्ये आतमध्ये पाणी येतंय, सगळी मुलं पाण्यामध्ये भिजतायत, थंडी वारं, <clears throat> खिडकी एकही नाही पाठीमागे शिल्लक. आणि मग संबंधित शिक्षकांना आम्ही विचारलं असता त्या शिक्षकांनी सांगितले की आम्ही सात ते आठ महिन्यापूर्वी त्यांना प्रस्ताव पंचायत समितीत दिलेला आहे. मग आठ महिने होऊन सुद्धा अजून शाळेची दुरुस्ती का केली नाही? ही गोष्ट अतिशय चुकीची आहे. लवकरात लवकर पंचायत समितीतल्या काही ज्या अधिकाऱ्यांना शाळेची दुरुस्तीबाबतची जी कोण आहेत त्या लोकांनी लवकर त्यामध्ये लक्ष घालावं, अन्यथा आम्हाला अधिकाऱ्यांच्या खुर्च्या जागेवर ठेवणार नाही आम्ही येत्या आठ दिवसामध्ये. कारण एखादी घटना घडल्यानंतर, एखादा मुलगा दगावल्यानंतर किंवा इतर कुठली घटना झाल्यानंतर ह्याच्यामध्ये लक्ष शासन देणार आहे का? शासन आज एवढ्या मोठ्या मोठ्या स्कीमा देत आहे, लाडकी बहीण असो किंवा इतर कुठल्या गोष्टी असो, जर ही गोष्ट जर एका दुष्काळग्रस्त तालुक्यातल्या मान तालुक्यातल्या एक कचरेवाडीसारख्या ठिकाणी जर शाळा जर व्यवस्थित नसेल तर ही गोष्ट आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. येत्या आठ दिवसाची मुदत आहे. आठ दिवसात जर शाळेची दुरुस्ती नाही केली तर अधिकाऱ्यांच्या खुर्च्या आम्ही त्यांच्या ऑफिसमधून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. नंतर आत गळतं का? पाणी आत येतं? थंडी वारं लागतं का तुम्हाला? शाळा किती दिवसापासून असं झालंय सगळं? तर तुम्ही किती वर्ष झाले शाळेत येत आहे?
चौथ्या वर्षापासून असंच आहे.
MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.